बापाचे, पुताचे, पवित्र आत्म्याचे आमेन. सायबीण माईच्या नावावर, जेजूच्या नावावर आम्ही हे स्टॉल ओपन केला. सायबीण माईन जेजून आमच्या स्टॉलाचेर बरे बेसाव घालूचे म्हणून त्याच्यात आशीर्वादान आम्ही आसाव. हो दादा, इकडे या.
पाव
दुबई रिटर्न वेंगुर्ल्याचा वडापाव बनवून दाखवते.
दुबई रिटर्न वेंगुर्ल्याचा वडापाव.
हां, ओके, चला बनवूया. हे बघा, वेंगुर्ल्याचे मॅश केलेले बटाटे. आता वडापाव बन बनणार. हे असे करून मी हे मग मॅश करून घेणार. माझं नाव नतालीन कोयलो.
तुम्ही प्रॉपर वेंगुर्ल्याचेच का?
हा, वेंगुर्ल्याचे.
आणि हा वेंगुर्ल्याचा वडापाव.
हा, वेंगुर्ल्याचा वडापाव.
अरे
अरे वा.
बंदरवरचा.
बंदरवरचा.
<laughs> हे बंदरच आहे ना.
हा,
अच्छा, हे बंदर समोर ना?
<laughs> होय होय होय.
अच्छा
हे हे ब्रिजच्या बाजूला.
अच्छा
म्हणजे वेंगुर्ला फिरायला आले बंदरला तर वडापाव खाऊन जातात लोक आवर्जून.
हो, खूप खाऊन जातात.
अरे
परवा दिवशी कोल्हापूरचे लोक आलेले आहेत. आवडीने आवडीने खाऊन गेले.
अच्छा अच्छा.
आम्हाला टाइम पण नाही त्यांना परत करून द्यायला.
<laughs> बघा मस्त एकदम
आता मिक्स करून घ्यायचं.
हे हा हे मिक्स करून असं घ्यायचं सगळं.
आणि मस्तपैकी अरोमा आलेला आहे.
हां,
कधीपासून आपण इथे स्टॉल चालवता?
नाही, पंधरा दिवस झाले.
नवीनच आहे.
अच्छा, नवीन आज.
हां, नवीन आहे.
अरे वा.
अच्छा,
ओके, मग ताई तुम्ही याच्यावर काय करायचे मग?
त्याच्या पहिले घरीच.
घरीच करायचे?
हा, घरी करायचे नाही, मी घरीच राहायचे असे म्हणजे मला.
अच्छा अच्छा, घरीच हाऊसवाईफ.
हां, पण तीन वर्ष दुबईवरून राहून आली आहे.
ओके.
दुबईला
हो.
अच्छा.
जॉबला होता तिकडे?
हां, हो.
जॉबला होता. अच्छा, दुबई रिटर्न डायरेक्ट मग इकडे येऊन अं, वेंगुर्ल्यात येऊन डायरेक्ट व्यवसाय.
होय
अरे वा, आवड मला वाटतं व्यवसायाची भरपूर. <laughs>
होय होय. हे आता आपण गोळे करतो. हे मग ते पीठ केलेलं आहे, बेसन कालवलेलं आहे, त्याच्यात मग घालून मग ते तेलाने तळवायचे. बापाचे, पुताचे, पवित्र आत्म्याचे आमेन. आम्ही येशूच्या नावावर आम्ही सगळं प्रे करतो. आत तो आतमध्ये आलो की आम्ही सगळं असं म्हणजे आमच्या होली वॉटर असते ना, ते आम्हाला आम्ही दुकानमध्ये सगळ्याकडे असे करते.
हां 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 हां. ओके, प्युरिफिकेशन.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां हां.
कितली आहे?
आपले वेंगुर्ल्याचं बेसन आता वडापाव बनवणार.
ताई हे कोणते पाव असे?
हे अळणी पाव आहेत.
आळणी.
मीठ अळणी म्हणजे मीठ मीठ नाही त्याच्यात.
Okay, unsalted.
हां हां हां.
हे असं कोण खातं जास्त इकडे?
हे ते का तर ते उसळ पाव बरोबर ते लागतात आणि
आणि हे
अच्छा
हे हे वडापाव बरोबर हे लागतात.
हे वडापावचे पाव,
अच्छा, ओके
हां, हे मिठाचे पाव आहेत.
हे मिठाचे पाव.
ओके.
हां,
अरे वेंगुर्ल्यामध्ये वेगळेच खा खासियत आहे पावांची.
हो.
हे कुठे भेटत नाही पाव, सांग हे कुठे.
मालवणला मालवणचे लोक इथून आम्ही जर जायला ला तिकडे गेलो ना तर सांगतेत
हा हा,
हम्म.
आम्हाला इकडचे अळणी पाव आम्हाला घेऊन या म्हणून.
अरे बाप,
<laughs> अच्छा, एवढं इथं चालतात
हां, आमची
ते फक्त
भरपूर.
होय होय होय, वेंगुर्लाच मिळते, अजून कुठे भेटत नाही.
वेंगुर्ल्याच मिळतात.
आता आपलं बॅटर रेडी झालं आहे ना?
होय.
तुम्हाला असं का वाटलं की डायरेक्ट आता व्यवसाय चालू करावा वडापावचा?
म्हणजे हे पण आमचे भाऊच लागतात.
हा.
हम्म, हम्म.
ते बोलले या जरा आमच्याबरोबर.
हम्म.
म्हटलं येते, नाहीतर काय घरी तर बसतीच असते रिकामी.
हम्म. अच्छा.
हम्म.
म्हटलं येते. आणि असं काहीतरी करायचं म्हणजे जास्त आवडते.
हम्म.
अच्छा.
आणि पहिल्या दिवशी पण ज्यावेळेस तुम्ही स्टॉल लावला त्यावेळेस किती वडापाव गेले तुमचे?
आणि हा, एकदम कमी होते. त्या दोन दिवस तर खूपच एकदम काहीच नाही. मी भाजून भाजून ठेवायची,
हम्म, हम्म.
हा,
अच्छा.
कोणच यायचे नाही.
मग कसं वाटलं पहिल्यांदा? डिमोटिवेट झाला की कसं काय?
नाही खूप म्हटलं आज नाही दिलं तर उद्या देऊ, उद्या देणार असं वाटलं.
हा, मग हळूहळू रिस्पॉन्स कसा वाढत गेला?
असून दे हळूहळू. हां, एकदम अचानक काय प्रॉपर होत नाही ना
हो,
हा,
सगळं.
कोणताही त्यांना सहा महिने आठ महिने आपल्याला.
हां हां, तेच ना, थोडं तरी ॲडजस्ट करावं लागते ना.
करावं लागतं.
हे तर हळूहळू फ्राय होणार.
ताई रेडी झालं?
हां, होय. हे आपले वडापाव रेडी झाले आहेत.
हो,
हे आता मी
वडापाव रेडी.
लाईक गरमागरम वडे आता रेडी झाले मस्तपैकी.
तेलातून गरमागरम तेलात दहा रुपये वडापाव, वेंगुर्ल्याचा वडापाव.
दहा रुपयाचा वडापाव, वेंगुर्ल्याचा वडापाव.
अरे वा.
ही वडापावची प्लेट. हा आपला अळणी पाव.
हम्म.
हा आपला अळणी पाव वेंगुर्ल्याचा.
हम्म.
ही चटणी त्याच्या, हो, सुकी चटणी.
अच्छा, सुकी चटणी. अरे वा, एकदम महाराष्ट्रीयन स्टाईल सुकी चटणी. आला वडा.
हा सकला हा वडापाव.
हा रेडी झाला ताई?
हां हां हा आपला वडापाव.
तर आता आपला वेंगुर्ल्याचा वडापाव रेडी झालेला आहे.
हां, दहा रुपये.
फक्त दहा रुपये. अरे वा, या ट्राय करूया.
हे घ्या तुम्ही.
बघा मित्रांनो, मस्तपैकी आपला वेंगुर्ल्याचा वडापाव तयार झालेला आहे. साईजमध्ये एकदम टायनी आहे. दहा रुपयाला आहे. अजून काय बात आहे, दहाला वडापाव मिळतो वेंगुर्ल्याला. ते बस टुरिस्ट प्लेस ठिकाणी आहे. बघा गाईज, किती मस्त इथं व्ह्यू आहे, नजारा आहे. अशा ठिकाणी किमती खूपच अ, महाग होतात, तसं इथं काही नाही आहे. इथे लोक पण खूप अ, खूप गोड लोक आहे इथले. तर आपला वडापाव मस्त झणझणीत केलेला आहे, चटणी टाकलेली आहे मस्तपैकी. ट्राय करूया. बेस दे. बघा, हा आपला वेंगुर्ल्याचा वडा थोडा ब्रेक करूया ना. हा आणि पाव या वेगळा इथं अळणी पावमध्ये, म्हणजे जर मीठ नाही म्हणतात त्याला, असं काही ते कन्सेप्ट येते. हे बघा. हम्म. हम्म. नॉर्मल वडापाव असतो ना मुंबईचा, सेम तसाच जरापैकी. आणि व्ह्यू छान आहे तिथला, व्ह्यू एक नंबर आहे. वडापाव तुम्हाला मिळतोय रिजनेबल प्राईसमध्ये, नक्की खूप छान आहे. नक्की या या ठिकाणी सपोर्ट करा लोकांना. वेंगुर्लेकर लोक आहेत, खूप गोड लोक आहेत खूप. आणि वडापाव खाऊया. हम्म.